टोमॅटो काय भाव?
वीस रुपये पावशेर.
बटाटे,
बटाटा चाळीस,
कांदे, फ्लॉवर,
तीस रुपये, पंधरा रुपये पावशेर,
ढोबळी मिरची,
वीस रुपये,
वांगी,
दहा रुपये,
दुधी भोपळा,
दुधी भोपळा वीस रुपयाला,
भेंडी,
भेंडी पंधरा रुपये पावशेर, तीस रुपयाला गड्डी, वीस रुपये पावशेर, कोबी वीस रुपयाला गड्डा आहे.
कारली आणि हे कोथिंबीर तीस रुपये गड्डी. हो, गवार काय भाव?
वीस रुपये पावशेर आहे.
कारली,
कारली वीस रुपये पावशेर, ते पन्नास रुपये पावशेर आहे.
कांद्याची पात, वांगी, फ्लॉवर,
फ्लावर पंधरा रुपये पावशेर, दहा रुपये पावशेर, वीस रुपये पावशेर, पंचवीस रुपये पावशेर.
कोबी, मिरची काळी, दुसरी मिरची, लिंबू कसे डझन?
लिंबू चाळीस रुपये डझन आहे.
बटाटे,
बटाटा चाळीस रुपये किलो आहे.
आलं काय भाव?
आलू चाळीस रुपये पावशेर.
टोमॅटो कसे किलो?
टोमॅटो ऐंशी रुपये किलो आहे.
हो, शेंगा काय भाव?
शेंगा पन्नासला अर्धा आहे, पन्नासला अर्धा आहे.
पन्नासला अर्धा किलो. हो, मिरची काय भाव? ढोबळी काही मटकी काय भाव आहे?
पंचवीस
पंचवीस रुपये काय पाव किलो. गवतीची अशी गड्डी केवढ्याला? दहा रुपये. भाजी
हो हो बरं
काही भेंडी कशी पावशेर?
वीस रुपये.
वीस रुपये पाव किलो.
हो, ते दहाला आहे.
दहाला. कारली, काकडी,
कारली वीस. वीसच भाव विचार.
काकडी तीसला अर्धा.
ताई वांगी,
वांगी वीसला पाव.
दोडकी,
दोडके तीस रुपये.
दोडकी तीस रुपये. तोंडली
ते पंधराला पाव आहे.
भाऊ आंबे काय भाव?
दीडशे रुपये डझन.
दीडशे रुपये डझन. कुठली जाते?
बदामी.
दोन्ही दीडशे का?
नाही, शंभरला चार.
शंभरला चार. हो, केवढ्याला गड्डी?
तीसला एक, पन्नासला दोन.
तीसला एक, पन्नासला दोन.
दोन.
असे कांदे काय भाव?
चाळीस रुपये.
भेंडी
वीसला पाव.
वीसला पाव,
ऐंशीला किलो.
ऐंशीला किलो. असे टोमॅटो काय भाव?
टोमॅटो वीसला पावशेर आहे, ऐंशी रुपये किलो.
ऐंशी रुपये किलो. जांभळं काय भाव?
तांबडं चाळीस रुपये पावशेर.
चाळीस रुपये पावशेर, दीडशे रुपये किलो.
दीडशे रुपये किलो.
मावशी आंबे काय भाव?
शंभरला तीन.
शंभरला तीन. फ्लावर काय भाव?
फ्लावर वीसला पावशेर, तीसला अर्धा. वीसला गाठा, तीसला.
काळी मिरची
पंचवीस रुपये पावशेर.
पंचवीस चौक शंभर रुपये किलो. ही मिरची
वीस रुपये पावशेर.
वीस रुपये पावशेर. भेंडी काय भाव?
वीस रुपये पाव.
वीस रुपये.
वीस रुपये.
घोसाळी पंधरा रुपये पंधराला पाव.
घोसाळी. कढीपत्ता?
पाच रुपये कढीपत्ता.
सॉरी, हा कढीपत्ता इकडे.
पाच रुपये.
आणि हे चहा पावडर?
दहा रुपयाला एक.
बाबा नमस्कार, काय आणलं विकायला? पालक कशी गड्डी? दहा रुपये गड्डी. गवार ही मागची दहा. अच्छा नमस्कार, मिरची काय भाव?
मिरची पंचवीस रुपये, चाळीस रुपये,
आलं, वांगी,
पंधरा रुपये,
भेंडी, गवार, इकडची वांगी,
वीस रुपये, वीस रुपये,
दोडका, ही भरताची वांगी, ही मिरची,
पंधरा, दहा रुपये. मिरची घेतली ना?
बटाटे,
चाळीस रुपये.
सगळे बटाटे. आणि फ्लावर, दुधी भोपळा. बाजार एवढे टाईट कशामुळे?
ते सगळं बाहेर माल जातो ना, मोशी, भोसरी, पुणा, कल्याण, त्यामुळं महाग झाले ना व्यापारी लोक.
अच्छा अच्छा. भुईमुगाच्या शेंगा काय भाव?
साठ रुपये किलो.
साठ रुपये किलो. बरोबर. ताई आंबे काय भाव?
आंबे शंभरला तीन.
शंभरला तीन.
राजापूर.
राजापूर. बरं. ताई मुळा काय भाव दिला?
दहाला दोन.
कढीपत्ता पाच रुपयाला एक जोडी.
पाच. हो.
मावशी शेंगा काय भाव आहे?
शेंगा एक वीसला पावशेर, सत्तरला किलो.
वीसला पावशे, सत्तरला किलो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.